आदिवासी विभागाकडून शासकीय व अनुदानित आश्रमशाळातील विद्यार्थ्यांसाठी प्रकल्प विभागीय व राज्यस्तरावर दरवर्षी विविध क्रीडा प्र प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन केले जाते. त्यानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमधील प्रकल्प स्तरावरील क्रीडा स्पर्धा दिनांक वीस ते बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव, भास्तानगर, तालुका शहापूर येथे संपन्न होत आहेत. या महत्त्वाच्या स्पर्धात शासकीय तेवीस, अनुदानित चौदा आणि एकलव्य एक अशा एकूण अडतीस शाळांचा सहभाग आहे. यांमध्ये एक हजार एकशे साठ मुले तर एक हजार एकशे चोवीस मुली तर तीनशे पंच व व्यवस्थापक सहभागी झाले असून हा क्रीडा महोत्सव भव्य दिव्य पद्धतीने आयोजित करण्यात आला आहे. कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल तसेच ॲथलेटिक्ससाठी चौदा, सतरा आणि एकोणावीस वर्ष वयोगटातील मुला मुलींसाठी स्वतंत्र गटामध्ये स्पर्धा घेतल्या जात आहेत. स्पर्धाचे आज सकाळी उद्घाटन करण्यात आले असून या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व उद्घाटक म्हणून शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे उपस्थित होते. यावेळी प्रकल्प अधिकारी राजेंद्र हिवाळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी दिवाकर काळपांडे, अरविंद जाधव, लेखानिरीक्षक पंढरीनाथ वेखंडे, प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांच्यासह एकात्मिक आदिवासी प्रका विकास प्रकल्प शहापूर आश्रमशाळेतील मुख्याध्यापक व कर्मचारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
कशा पद्धतीने नियोजन आहे, काय सांगाल आपण?
दरवर्षी आपल्या अ, महाराष्ट्र राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या स्पर्धा होतात. त्या अनुषंगानं मुलांची बेसिक तयारी करून घेणे, त्यांना स्पर्धेसाठी तयार करणे, याकरिता संपूर्ण ठाणे जिल्ह्यातल्या एकूण छत्तीस शाळेतले आदिवासी विद्यार्थी या स्पर्धेत सहभाग घेतात. या प्रकल्पस्तरीय स्पर्धा एकलव्यच्या शेंडेगाव या शाळेत आपण घेत आहोत, शहापूर तालुक्यामध्ये. याच्यामध्ये बावीसशे सदोतीस विद्यार्थी भाग घेत आहेत. जवळ पन्नास टक्के विद्यार्थी मुली आहेत, पन्नास टक्के मुलं आहेत आणि दोघंही समान संधीने अगदी त्याच ताकदीने आणि चांगल्या पद्धतीने ते खेळ करणार आहेत. या स्पर्धेतून जे मुलं विजेते होतील त्यांना विभागीय स्तरावर खेळायची संधी मिळते. विभागीय स्तरामध्ये जे मुलं जिंकतील त्यांना राज्य स्तरावर खेळायची संधी मिळते आणि त्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं, मार्गदर्शन मिळावं याकरिता आपण विविध प्रकारचे पाहुणे बोलवत असतो, निमंत्रित करत असतो. तसंच आजच्या उद्घाटनासाठी सन्मान्य शिंदेसाहेब, डी वाय साहेब शहापूरचे, तेही उपस्थित आहेत. ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देणार आहेत. आमच्या कार्यालयाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी अरविंद जाधव आहेत, श्री कालपांडे सर आहेत. तर हे सर्वजण टीम मिळून किंवा आमचा सर्व स्टाफ आहे तो सगळा यात काम करतो. तीनशे कर्मचाऱ्यांची आमची टीम असणार आहे आणि विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता चांगल्या प्रकारचं जेवण, चांगल्या प्रकारचा निवास आणि एक आल्हाददायी जे आणि आनंदी वातावरण मिळण्यासाठी आम्ही सर्व सामूहिक प्रयत्न करतो. धन्यवाद.